Aaple तालुक्यातील म्हाळादेवी गावातील शेतकऱ्यांनी निळवंडे येथील डाव्या कॅनॉलचे अस्तरीकरणाचे सुरू असलेले काम बंद पाडून आंदोलन सुरू केले होते. म्हाळादेवी पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना या कॅनॉलच्या सुरू असलेल्या कामामुळे अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. तसेच या कामामुळे शेतीचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी पुलांना तटबंदी नसल्याने मोठे अपघात देखील या ठिकाणी घडले आहेत. या सर्व समस्यांचे जोपर्यंत निराकरण होत नाही तोपर्यंत आम्ही कॅनॉलचे काम करू देणार नाही, असे यावेळी स्थानिक शेतकऱ्यांनी सांगितले. या आंदोलनाच्या दुसऱ्याच दिवशी अकोले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये संबंधित कॅनॉलचा प्रश्न उपस्थित करून त्याला वाचा फोडण्याचे काम केले. याच अनुषंगाने आज अभियंता हापसे व माने या अधिकाऱ्यांनी संबंधित शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेऊन स्वतः घटनास्थळी जाऊन सर्व प्रश्न समजून घेतले. तसेच तात्काळ शेतकऱ्यांच्या या सर्व प्रश्नांवर मार्ग काढू असे आश्वासन देखील देण्यात आले आहे.
शेतकऱ्यांनी आणि म्हाळादेवीचे शेतकरी आणि सरपंच जे आहे प्रदीप आसे यांनी सर्वांनी एक कालपासून एक आंदोलन केलं होतं. त्यात बऱ्याचशा मागण्या होत्या. तर त्या मागण्याच्या अनुषंगाने आज आम्ही त्यांच्यासोबत चर्चा केली आणि प्रत्यक्ष ज्या काही मागण्या आहे ते प्रत्यक्ष जागेवर जाऊन बघितले आम्ही. तर त्यातल्या प्रामुख्याने जे काही मागण्या अशा आढळून आल्या की लोकांना जाण्यासाठी जो काही रस्ते बनवले आहे तर ते तीव्र उताराचे आहे, तर तो उतार व्यवस्थित करून देणं, जेणेकरून आता ते ऊस निघायला सोयीस्कर होईल, ती एक मागणी एक होती. काही ठिकाणी पाईपचे जे क्रॉसिंग करायचे, दुसऱ्या साईडला शेती आहे आणि दुसऱ्या साईडला शेती आहे, तर ते पाईप क्रॉसिंगच्या काही मागण्या होत्या. आणि बरेचसे आपले आता पुलांचे जे काही पुलं आम्ही यापूर्वी जे दिलेले आहे ते तर आहेच, प्लस ॲडिशनल काही पुलांच्या मागण्या होत्या, तर त्या त्या मागण्या होत्या. तर या संदर्भात असं आहे की पुलांच्या बाबतीत झालं तर आम्ही त्यांना आश्वासित केलं की आता आपलं त्याची जे लोखंडी पुलांचं निविदा आता आपली झालेली आहे, त्याचं कार्यालय आदेशाच्या स्तरावर आहे. जसा कार्यालय आदेश होईल त्यानंतर त्वरित ते कामं सुरू होतील. साधारणतः डाव्या कालव्यावर आपल्याला एक 22 पुलं आहे, तर ते बऱ्यापैकी आपण जे काही त्यावेळेसच्या मागण्या होत्या त्यानुसार ते पुलं आपण प्रस्तावित केलेले आहे, तर त्यानुसार ते कामं सुरू होतील. प्लस ॲडिशनल जे आता आपले उर्वरित ज्या ठिकाणी काही देणं शक्य होईल रोड क्रॉसिंगच्या अनुषंगाने जे आम्ही पर्याय बघितले, पण ते अजून काही आपण जेव्हा प्रत्यक्ष सगळं डिझाईन चेक करू आणि ते सोयीस्कर वाटले तर ते पण करता येईल का याबाबत पण प्रयत्न करू. आणि बाकीचे जे काही नुकसान भरपाईचं आहे, एक होती की नुकसान भरपाईची मागणीची, तर ती मागणी आता आपल्या मागच्या वेळेस पण चर्चा झाली होती, मागच्या वेळेस पण आंदोलन झाले होते. त्यावेळेस जे काही ती नुकसान भरपाई अनुदान आहे, तर ते मंजुरीच्या स्टेजला होतं, ती मंजुरी झालेली आहे. त्याची आता सध्याला आपल्या नियामक मंडळातून मंजुरी होऊन तिची आता महसूल विभागासोबत आमचं कोऑर्डिनेशन सुरू आहे, त्यांच्यामार्फत ते वाटपाचं नियोजन करतोय. आणि आता जे काही कॉन्क्रीटचं आता कॅनलचे कामं सुरू आहे लाईनिंगचे, तर त्याच्यात आता गावागावात त्यांना जे काही हे पाहिजे म्हणजे धोबी घाट म्हणा किंवा तिथं खाली उतरण्यासाठी काही इमर्जन्सीसाठी उतरण्यासाठी, तर असे काही पॉईंट आम्ही आयडेंटिफाय केलेले आहे, तर त्या ठिकाणी पण ते आम्ही देणार आहोत. प्लस बाकी काही रेलिंगचे वगैरे छोटे मोठे विषय आहेत तर ते पण करतोच, म्हणजे ते कामं सुरूच होते.
खालून गेलेले लिकेज झाले.
हां, पाईपलाईनचं आता मी बोललो होते की पाईपलाईन ज्या ज्या काही आपण दिलेल्या आहे यापूर्वी आणि आता काही ॲडिशनल दोन तीन पाईपलाईनची मागणी आहे, ती प्रत्यक्ष बघून त्या ठिकाणचं कसं काय आपण
खाली दाबले गेलेले कधी लीक झाले?
कॅनलून शिटे टाकून त्या शिटेहून टाकायचं.
पाईपलाईनचं आपले प्रोव्हिजन आहे, याच्यावर आपण कॅनलवरूनच क्रॉस करून घेणार आहोत. पण ते आता हे लाईनिंग जसं आपलं कॉन्क्रीटचं काम पुढे जाईल त्यानंतर मग ती ऍक्टिव्हिटी आपण चालू करणार आहोत.
नाही, पण ते तातडीने
बाजूचा खड्डे हा विषय एक थोडासा टेक्निकल मुद्दा आहे, त्याच्यामध्ये आपले ॲक्वार लँड आणि ॲक्वार लँडच्या बाहेर असे वेगळे विषय आहे, तरी त्यात काही मी जास्त डिटेलमध्ये जात नाही. फक्त आता आपण जे काही आता एक दोन तीन ठिकाणचे मेजर स्पॉट होते जिथं खड्डे जास्त प्रमाणात पडले, तर त्या ठिकाणच्या आपण खड्ड्यामध्ये आता मुरुम टाकायचं काम सुरू केलेलं आहे.
सर, एकच मिनिट, आमचं म्हणणं लोकांचं क्षेत्र खूप कमी झालंय, आता ते कमी झालंय जिथं तुम्ही खड्डे घेतले
त्याच सहानुभूतीनुसारच आम्ही ते
ही विशेष बाब म्हणून तुम्ही ही गोष्ट केली पाहिजे.
त्याच सहानुभूतीनुसार आम्ही त्याच्यावरच प्रयत्न करतोय, त्यानुसारच आपण
विषय कसा आहे, तुम्हाला जी जमीन पाहिजे तिला आम्ही हरकत करत नाही, परंतु जी जमीन आमची वाचली ती आमची सुस्थिती असावी. ज्याचं त्या तुमच्या कॉन्ट्रॅक्टरच्या लोकांनी काय केलंय, तुमची जी लँड अक्वायर होती त्याच्यापर्यंत त्यांनी हद्द पहिल्यांदाच काबीज केली गरज नसताना, म्हणून तिथं खड्डे आहेत.
नाही, नाही, जरी खड्डे घेतले तर ते शेतात शेजारी काम करताना ते तुमचे 25-25 फूट खोल खड्डे, मग ते खड्डे ज्यावेळेस एखाद्या शेतात काम करताना माणूस पडतो, मागच्या वेळेस आमच्याकडे ते ट्रॅक्टरचा ऍक्सिडेंट झाला, असे अनेक 2-3 पहिले ऍक्सिडेंट झाले, 2-3
असा प्रश्न तयार झाला.
ठीक आहे, आता आपण जे पहिलं अडचणीचे जे मेजर
दगावले. तर मग त्याच्यासाठी तुम्ही ते पहिले प्राधान्य त्याला पण द्यायला पाहिजे शेतकऱ्यांच्या.
फारच अशा अडचणीचे मेजर जे जे खड्डे आहे ना ते आपण आता चालू करून घेऊ, ते तातडीने सुरू करून
आणि तुम्ही ते हे जे रस्ते
म्हाळादेवी कॅनलग्रस्त शेतकरी व ग्रामस्थांनी जे आंदोलन पुकारलं होतं, गेल्या एक वर्षापासून लोकांच्या ज्या मागण्या होत्या, कॅनल लगत असलेले खड्डे असतील, क्रॉसिंग ब्रिज असतील, त्याचबरोबर महिलांना या ठिकाणी जे कॅनलला कॉन्क्रिटीकरण चालू आहे, हस्तेकरण, त्या ठिकाणी अपघात जर झाला, कुणी त्या कॅनलमध्ये बुडून जर गेलं तर त्याला काढण्यासाठी कोणती सुविधा नाही, म्हणून त्या ठिकाणी एक घाट असावा, जेणेकरून त्या घाटाचा उपयोग इमर्जन्सी एखादी घटना घडली तर त्या ठिकाणी त्या माणसाला प्राण्याला वाचवण्यासाठी होईल, महिलांनाही त्याचा उपयोग होईल. त्याचबरोबर ज्या लोकांच्या पिकांचे नुकसान झालं त्या 6 महिन्यापूर्वी कॅनलला पाणी सुटलं, त्याचे पंचनामे होऊन 6 महिने झालेत, त्या पंचनाम्याबाबत मी आता अधीक्षक अभियंता बाळासाहेब शेटे यांच्याशी बोललो, ते नागपूरमध्ये आहेत. CM साहेबांनी त्याची मिटिंग होती, तरीसुद्धा ते 2 मिनिट माझ्याशी बोलले की आता ते सुद्धा फायनल स्टेजला आहे, लवकरात लवकर आपण ते नुकसान भरपाईसुद्धा त्या शेतकऱ्यांना आपण अदा करतोय, असं आश्वासन त्या ठिकाणी अधीक्षक अभियंता शेटे साहेबांनी सुद्धा दिले. आणि त्यानिमित्तानं काल ह्या तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्याशी संपर्क केला की असं असं आंदोलन आम्ही या ठिकाणी चालू केलेलं आहे. गेल्या एक वर्षापासूनच्या समस्या, काही समस्या आमच्या सुटलेल्या नाही, त्यामुळे लोकांनी या ठिकाणी काम बंद आंदोलन चालू केले. त्यांनी तातडीने विधानसभेमध्ये आज लक्षवेधी लावली, त्याबद्दल प्रथम त्यांचं गावच्या वतीने मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी आज त्या गोष्टीला विधानसभेत मुख्यमंत्र्यांसमोर सांगितलं की ह्या लोकांचे जे जे प्रश्न असतील ते ताबडतोब सोडवण्यात यावे, जेणेकरून त्या ग्रामस्थांना पुन्हा आंदोलन करायची पाळी येणार नाही. अशा छोट्या छोट्या समस्या आज अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता हापसे साहेब, उपअभियंता माने साहेब यांच्या समेत आम्ही आता व्हिजिट करू राहिलो आणि करतोय की ज्या ज्या लोकांच्या मागण्या आहेत त्या प्राधान्यक्रमाने, ही तुमची जबाबदारी आहे आता, कारण विधानसभेतसुद्धा तसं सांगितलं गेलेलं आहे की ज्या ज्या समस्या असेल त्या पहिला शेतकऱ्यांच्या सोडवा आणि मगच कॅनॉलचं काम तुम्ही पुढच्या गतीने चालवा, तोपर्यंत काम तुम्ही करू नका, अशी पुन्हा त्यांना माझी कळकळीची विनंती की कॅनॉलचं काम, हे खड्डे बुजवण्याचं काम आज ते चालू करतायत, हे ग्रिलिंग आहे, पुन्हा लोकांच्या सायपणी खालून कॅनॉलच्या गेलेल्या आहे, त्यांनाही ओव्हरब्रिज टाकून किंवा शिडी टाकून त्या तो त्यांच्या स्वतःच्या खर्चाने त्यांची प्रयोजन आहे असं त्यांनी सांगितलं आता हापसे साहेबांनी. या बारीक सारीक गोष्टी तातडीने या ठिकाणी त्यांनी चालू कराव्यात. आणि पुन्हा एक पूल आहे पुढे, पुलापाशीही तिथं शेतकऱ्यांच्या शेतात जायला रस्ता नाही, तर त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी काय कार्यवाही केली हे त्यांनी सांगावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि ताबडतोब 8 दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. ठीक आहे, काही गोष्टींना टाईम लागेल, परंतु त्यांनी आम्हाला लेखी ह्या ठिकाणी आश्वासन द्यावं एका कागदावर त्यांच्या सहीने, मग हे आंदोलन मागे घेतलं जाईल, त्याशिवाय नाही.
संपादक सचिन खरात, Aaple Akole.